काही घटना मन सुन्न करणाऱ्या असतात. या घटनांवर काय बोलावं, कसं व्यक्त व्हावं हे आपल्याला समजत नाही. अशीच एक घटना घडली वसईत. दिवसाढवळ्या एका मुलीची निर्घृण हत्या करण्यात आली. ब्रेकअप केल्याच्या रागातून प्रियकराने तरुणीवर लोखंडी पाण्याने वारंवार वार केले. या घटनेत तरुणीचा जागीच मृत्यू झालाय. नेमकं वसईत काय घडलं पाहूयात. नमस्कार, मी धवल, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत.
आरती जाधव नावाची बावीस वर्षीय मुलगी वसई पूर्व येथील वालीवमध्ये असलेल्या चिंचपाडा येथे सकाळी नऊच्या दरम्यान कामाला जात होती. यावेळी भर रस्त्यात अचानकपणे तिच्यावर मागून रोहित यादव या अठ्ठावीस वर्षीय तरुणाने हल्ला केला. या हल्ल्यात तरुणीचा जागीच मृत्यू झाला. या नराधमाने लोखंडी पाण्याने एक नाही दोन नाही तर तब्बल सोळा वार करत तरुणीचा जीव घेतला. धक्कादायक म्हणजे तरुण तिच्यावर वार करत असताना नागरिक हे दृश्य पाहून काहीच न घडल्यासारखे पुढे जात होते. कोणीच आरोपीला थांबवलं नाही. दोन वर्षांचं नातं तुटलं, दोघांचं ब्रेकअप झालं या रागात आरोपी होता. गेल्या काही वर्षांपासून ते शेजारी शेजारी राहत होते. गेल्या एक महिन्यांपासून त्यांच्यात वादविवाद होते, त्यामुळे त्यांचं ब्रेकअप झालं. पण आरोपीला संशय होता की तरुणीचं दुसऱ्या कोणासोबत प्रेमसंबंध होते. याच रागातून आरोपीने तिच्यावर वार केले आहेत. आरोपीने तिच्यावर तब्बल सोळा वेळा वार केल्यात. या हल्ल्यात तरुणीचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ देखील समोर आला आहे. मुलीवर वार होत असताना एकाही नागरिकाने पुढे येऊन तिला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही, तर काही नागरिक हे फक्त बघ्याची भूमिका घेत होते. जर नागरिकांनी आरोपीला विरोध केला असता तर आज कदाचित ती तरुणी जिवंत असती. या घटनेवरून दिल्ली हत्याकांडाची पुनरावृत्ती झाल्याचं पाहायला मिळालं. वर्षभरापूर्वी दिल्लीत पण सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीची हत्या करण्यात आली होती. एकतर्फी प्रेमातून ही हत्या करण्यात आली होती. आरोपीने गजबजलेल्या वस्तीतच अल्पवयीन मुलीवर चाकूने हल्ला केला होता. त्यावेळी देखील नागरिकांनी केवळ बघ्याची भूमिका घेतली होती. या सगळ्या प्रकरणानंतर ही वृत्ती कधी बदलणार असा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जात आहे.
ये सब हमारी लड़की भी चाहिए, नहीं पुलिस वालन के पकड़ो. काहे ऐसे किया था? आज आज कड़ाई कैले हो पुलिस वाला खा लेला पैसा, तो मेरा लड़की का आज आज रहत ऐसे.
आप ये मानती है अगर पुलिस कार्रवाई करती तो आपकी बच्ची बच सकती?
हाँ, बच सकती है, कुछ भाई नहीं किया. अभी बोली मेरी लड़की कि मेरा मोबाइल तोड़ दिया, मेरा दिलवा दो, तो बोलता है अरे हजार पाँच सौ खाते बनवा लेना, तोड़ दिया है तो पुलिस वाला बोला.
कौन बोलता है?
तर बघितलं तर बॉडी पण इथे पडली होती आणि ज्यांनी मर्डर केला होता, जेव्हा वार केला होता त्या पोरांनी, तो सुद्धा इथेच बसला होता. बराच वेळ बसला, परत उठला, त्यांनी परत मारला. याची व्हिडिओमध्ये बघितलं मी.
पण जेव्हा हे झालं होतं ती डेथ त्याच्या हातात मोठा हत्यार होता, स्पॅनर होता मोठा, आणि कदाचित बॅगेमध्ये पण काही असू शकते, म्हणून त्या भीत्या भीतीने लोक त्याच्या जवळ गेले नाही.
तेव्हा लोकांनी का नाही वाचवलं त्याला?
दिवसा ढवळ्या आणि बघ्यांच्या गर्दीत घडलेल्या या घटनेनंतर महिलांवरील जीवघेणे हल्ले थांबणार कधी असा प्रश्न उपस्थित होतोय. वसईतील हत्येच्या घटनेमधील आरोपी रोहित यादव याला पोलिसांनी अटक केली आहे, पण यामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. वसईमध्ये झालेल्या तरुणीची हत्या ही काळजाचा थरकाप उडवणारी आहे. दिवसा ढवळ्या तरुणीची अशी हत्या होत आहे आणि लोक बघत राहतात, हे सगळं चित्र विदारक आहे. महाराष्ट्राच्या राजधानीच्या जवळ इतकी गंभीर आणि भयंकर घटना घडणं हे महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. तात्पुरतं इथेच थांबूयात. आपल्याला यावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच रिपोर्ट्स बघण्यासाठी Deshonnatiला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Deshonnati. नमस्कार.